या सर्व माझे सहकारी, या सर्वांना वंदन करतो. खरं तर आज हा जो दिवस आहे हा अतिशय भावुकतेचा दिवस आहे. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाते, अशा पद्धतीने आज खूप भरून येतो की ही जी मुलं आहेत इयत्ता पहिलीपासनं इयत्ता चौथीपर्यंत माझ्याकडे होती. आम्ही तीन सहकारी मिळून हे अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलं. तसं पाहायला गेलं तर इयत्ता पहिलीपासनं कोरोना काळ होता, त्या काळामध्ये आम्हाला तुम्हाला ऑनलाईन शिक्षण द्यावं लागलं आणि या परिस्थितीमध्ये जे शिक्षण दिलं गेलं ते फिजिकल न देता ते व्हर्च्युअल दिलं गेलं की आम्ही आमच्या घरी असायचो आणि ही मुलं त्यांच्या घरी असायची. परंतु एक वर्ष आमचं जे बॉन्डिंग राहिलं मॅडम, ते असं राहिलं की सरांची फक्त आम्हाला तोंड दिसायचं आणि मुलांचं पण तोंड दिसायचं आणि त्या पद्धतीने आमचं शिक्षण सुरू असायचं. काही गोष्टी या बॅचला नवीन समजल्या, त्या म्हणजे काय माहिती आहे का? स्क्रीन, रिचार्ज, त्यानंतर ऑनलाईन क्लास ह्या बॅचला पहिल्यांदा समजल्या. ही आमची बॅच म्हणजे ज्याला आपण म्हणतो कोरोनानंतरची पहिली जी स्मार्ट बॅच निघाली ती आपली बॅच. आपला स्वागत उत्सव झाला नाही तेवढ्या बाबतीत आपण दुर्दैवी आहे, परंतु आपला जो समारोप आहे किंवा जो आपला निरोप समारंभ आहे हा चांगल्या प्रकारे होतोय. कसारा नंबर 1 या ठिकाणी अतिशय सुंदर असा स्टाफ आपल्याला भेटलेला आहे, सर्व सहकारी चांगले भेटलेले आहेत आणि त्या पद्धतीने आपलं शिक्षणसुद्धा चांगलं झालं. ज्यावेळेस तुम्ही या शाळेत आलात त्यावेळेस अतिशय खूप छोटे होतात, म्हणजे काही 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 मुलांची तर नाक पण वाहत असायची, ती पुसायचं काम आपल्याला करावं लागायचं किंवा त्याला सांगावं लागायचं बाबा रे इन कर, आईकडनं बटन शिवून घ्यायचं. अशी जी छोटी छोटी चिमुकली होती ती आज आमच्यासमोर अतिशय समर्थपणे जबाबदारी सांभाळणारी आलेली आहे. की जी मुलं आम्ही खूप लहान असताना अशी पाहिली सर, तर म्हणजे मला आज खूप भरून येतं की कायम ओरडणार, मी खूप ओरडायचो माझ्या मुलावर, खूप रागवायचो. त्यांना कायम वाटत असेल की आमचे सर आमच्यावर खूप ओरडतात, आम्हाला मारतात, परंतु मला एक अभिमान आहे की माझी मुलं, माझी घरची मुलं ऐकत नव्हती एवढं माझी मुलं माझा शेवटचा शब्द असायचा त्यांच्यासाठी. रोंगे सरांनी टाकलेला शब्द हा माझ्या वर्गासाठीचा अंतिम शब्द असायचा की मी काही सांगू, आत्ता ताजं उदाहरण, नवीन आलेले मुख्याध्यापक पिसे सर एक दिवशी वर्गात आले आणि म्हटले की सर, तुमची मुलं येत आहेत पण सगळे उपस्थित राहत नाही आहेत, सकाळी 7 वाजता येतील का? म्हटलं सर 5 मिनिटं द्या. 5 मिनिटामध्ये माझ्या मुलांशी चर्चा केली की सर, मुलांना म्हटलं हे बघा, मी सरांना शब्द देतो, परंतु तुमची तयारी आहे का? एक मुखाने म्हटले सर तुम्ही शब्द दिलाय ना, आम्ही 7 वाजून 5 मिनिटांनी किंवा त्याच्या आधी किंवा 6:45 वाजता हजर राहू. आणि खरंच जे मुलं एवढे भारी होते तर ते 6:45 वाजता शाळेत हजर राहिले होते. आणि म्हणून मी आज सांगतो, मला अभिमान वाटतो. स्पर्धा परीक्षा असतील, क्रीडा स्पर्धा असतील किंवा अजून कुठल्याही स्पर्धा असू द्या किंवा शाळेमधले शिक्षक असतील, फक्त ते माझंच ऐकत नव्हते. माझा विद्यार्थी असा होता का जो कुठल्याही शिक्षकांनी बोलवला तरी त्याच्याकडे तो आपुलकीने जायचा, आपुलकीने काम करायचा. आत्ताच आमचा आलेला मयुरेश सगळ्या शाळेचा फेवरेट, की कुठलंही काम असू द्या अतिशय प्रामाणिकपणे करणारा. आता काही प्रसंग असे पण झाले की पालकांनी आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये आमच्या वर्गामध्ये ठेवला. उदाहरणार्थ यश चव्हाण, कसारा नंबर 3चा विद्यार्थी, अतिशय मस्तीखोर. साहेब, कसारा नंबर 3चा विद्यार्थी अतिशय मस्तीखोर. ज्यावेळेस त्या पालकांनी इथं टाकला त्यावेळेस ते पालकसुद्धा घाबरले होते की त्यांना असं वाटायचं की तिथं काम करत ना, हा शिकत नव्हता, इथं कसा शिकेल. त्या पालकांना एक दिवशी बोलवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, आमच्या वर्गात ठेवलाय, आमच्या शाळेमध्ये ठेवलाय, तुमचा मुलगा या ठिकाणावरून चांगला होऊनच जाईल. आणि आज मला खरंच अभिमान आहे, यशसाठी माझा शब्द अंतिम असतो. इतका प्रेम करणारा, इतका जीव लावणारा पोरगा मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. आणि वर्गात आल्यानंतर जेवायला बसला की पहिला माझ्याजवळ विचारायचं, सर तुम्ही डबा आणलाय का, तर माझ्याबरोबर जेवण करा, आमच्याबरोबर खा. सगळेच मुलं की डबा नसेल आणला, सर इतक्या उशिरा जेवणार आहेत का, आमच्याबरोबर बसा, आमच्याबरोबर खा, सर पाण्याची बाटली आणली का, सर तुम्ही घरी किती वाजता जाल. म्हणजे या पद्धतीचे प्रश्न, या पद्धतीची आपुलकी ही आमची तयार झाली होती. मग आमच्या मुली, आमच्या वर्गाचं नाक म्हणजे आमच्या मुली होत्या. आणि खरंच नाक का इतक्या प्रेमळ, इतक्या जीव लावणाऱ्या, खूप छान मुली. हस्ताक्षर म्हणू नका, वाचन म्हणू नका, इंग्लिशचं वाचन म्हणू नका, कुठलीही गोष्ट त्या विद्यार्थ्यांसाठी कमी नव्हती. आव्हान आलं का ते पटकन दिशी स्वीकारायचं आणि त्या आव्हानावर काम करायचं आणि परफेक्ट काम कसं होईल या गोष्टीवर लक्ष द्यायचं. हे माझ्या इयत्ता चौथी अच्या विद्यार्थ्यांची खूप मोठी अचिव्हमेंट होती.
आता प्रत्येकाला वाटत असेल का मी इतर वेळेस एवढा ओरडणारा, एवढा भांडणारा किंवा सडेतोड उत्तर देणारा जागेवर आज डोळ्यात पाणी येतंय. याचं कारण म्हणजे या मुलांशी खूप आपुलकी तयार झाली. म्हणजे मी सांगतो ना साहेब, हजेरी ज्यावेळेस मी घ्यायचो त्यावेळेस हजेरी घेताना मी हजेरी कधीच बघत नव्हतो. तेजसपासून सुरू झालो की संस्कृतीपर्यंत मी संपून जायचो, ते पण न बघता, कारण ती नावं ही अतिशय वटवत झालेली होती. आणि त्याच प्रकारे घरीसुद्धा कधी कधी असं व्हायचं, मयुरेशचं नाव घेतलं जायचं, यशचं नाव घेतलं जायचं, सबुरीचं नाव घेतलं जायचं. म्हणजे काय व्हायचं की इतकी बॉन्डिंग तयार झाली, इतकी अटॅचमेंट झाली की जणू काही ही सगळी माझीच मुलं आहेत, माझेच विद्यार्थी आहेत आणि घरच्या मुलांपेक्षा सुद्धा ह्या मुलांना माझा शब्द अंतिम असायचा. आता आम्ही या 4 वर्षामध्ये काय केलं, म्हणजे मी स्वतः काय केलं की जी मुलं ज्यांची जी शक्ती होती, जी ताकद होती त्याच्यावर तर आम्ही काम केलंच, पण ज्यांची जी मायनस पॉईंट होता त्याच्यावर जास्त काम केलं. उदाहरणार्थ आमची सबुरी, उभा राहा, ही विद्यार्थिनी सगळ्या गोष्टीत हुशार, पण एकाच गोष्टीत ती मागं होती, ती म्हणजे तिचं बोलणं. आम्ही ह्या काळामध्ये तिच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित केलं आणि नंतर ही विद्यार्थिनी इयत्ता चौथीची अतिशय टॉपर अशी विद्यार्थिनी झाली. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा तिने नंबर आलेला आहे. बस बाळा खाली. नंतर सुमेध, अतिशय गुणी पोरगा, कधीच कोणाशी 4 वर्षामध्ये भांडण केलं नाही, कधी कोणाला मारलं नाही. एकच गोष्ट त्याची असायची की स्वतःच्या क्षमतेवर तो लक्ष ठेवायचा आणि स्वतःची क्षमता कशी इम्प्रूव्ह करता येईल, अजून कसा अभ्यासावर लक्ष करता येईल या गोष्टीवर तो कायम त्याचा अभ्यास चालू असायचा. त्याचबरोबर त्याची एक महत्त्वाची गोष्ट होती सुमेधची, त्याला कुठल्याही प्रकारची अडचण आली किंवा प्रश्न पडला तर तो रोज एक प्रश्न माझ्याकडे घेऊन यायचा, रोज, आणि त्याचं उत्तर घेतल्याशिवाय तो बसतच नसायचा. म्हणजे ह्या जे होते आमची मुलं, ही नवरत्न होती. इयत्ता चौथी अ असेल, ब असेल, क असेल, या सर्व मुलांमध्ये एक प्रकारची आपुलकी तयार झाली होती. म्हणजे थवले सरांचा वर्ग असेल, गायकवाड सरांचा वर्ग असेल किंवा माझा वर्ग असेल, आमचे चौथीचे तीनही वर्ग अतिशय चांगल्या प्रकारे एकमेकांशी बॉन्डिंग ठेवून असे होते. ह्या 4 वर्षामध्ये बघा भांडणं झाले असतील, मारामाऱ्या केल्या असतील, पण खरं सांगतो मला इयत्ता चौथीमध्ये तुमच्यामध्ये एक जबाबदार व्यक्ती दिसायला लागला होता. म्हणजे इयत्ता पहिलीपासनं तर तिसरीपर्यंत जी मुलं माझ्यासमोर असायची, जी भांडखोर मुलं असायची, जी मस्ती करणारी मुलं असायची, ती इयत्ता चौथीला आल्यानंतर जबाबदार मुलं दिसायला लागली, सरांची काळजी घ्यायला लागली. मी तर म्हणतो खाली बॅग घ्यायला सुद्धा खाली उपस्थित 4 जण असायचे की सर आम्ही बॅग घेऊन जातो तुमची. मग मी म्हणायचो नका बॅग नेऊ. प्रत्येक ठिकाणी माझी म्हणजे इतक्या दिवस मी त्यांना पॅम्पर केलं 3 वर्ष, त्याची परत फेड की काय म्हणून त्यांनी इयत्ता चौथीमध्ये मला पॅम्पर करायला सुरुवात केली की आमच्या सरांची कशी काळजी घेता येईल, आमच्या सरांना कसा त्रास कमी देता येईल. म्हणजे मी जर सांगितलं की बाबा रे आरडाओरडा करू नका, शेजारी वर्ग चालू आहे, मी काम करतोय, ऑनलाईन काम चालू आहे, सगळे शांत बसणार, तर सगळे शांत असायचे. म्हणजे एक स्वयंशिस्त या मुलांनी स्वतःमध्ये लावून घेतली होती. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण मला परिपाठामध्ये ज्यावेळेस आपले सगळी मुलं उपस्थित राहायचे, कारण माणसाला आयुष्यामध्ये सगळ्यात प्रिय काय असेल तर झोप, तीच या पोरांनी त्यागली. हे 6:45 वाजता काय, 6:30 वाजता काय, हे सगळे मुलं उपस्थित असायचे. आणि मला अजून एक भावूक क्षण वाटला माझ्या आयुष्यातला की 17 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये माझा वाढदिवस एवढा मोठा कधीच कुणी केला नाही, तो या मुलांनी केला. आणि कसा केला, यावेळेस मला असं जाणवलं की जसा एखादा मी खूप मोठा खूप मोठा माणूस आहे, कारण या मुलांनी जसं आपण एखाद्या मोठ्या थोर नेत्याची किंवा एखाद्या थोर माणसाची वाढदिवस करायचा असेल नेत्याचा तर पैसे गोळा करतात बघा, तर हे बिचारे सगळे मुलं माझ्या वाढदिवसासाठी 20 दिवस त्याची प्लॅनिंग करत होते. आमच्या सरांना सांगायचं नाही, मुख्याध्यापकाकडे जायचे, गांगुडे मॅडमकडे यायचे, खवले सरांकडे जायचे, प्रत्येक शिक्षकाला सांगायचे आमच्या सरला सांगू नका बरं का, आम्ही पैसे गोळा करतोय. प्रत्येकाने पैसे ज्याला जमन तसे पैसे गोळा केले आणि एक इतकं मोठं सेलिब्रेट माझं केलं त्यांनी की तो माझ्या आयुष्यातला एक खूप मोठा क्षण आहे की तुमच्यामुळं मी मोठा झालो. आता बघा मित्रांनो, तुमच्या सहवासातल्या खूप चांगल्या आठवणी आहेत, त्या कधीच विसरणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज हा आपला निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. निरोप समारंभ म्हणजे शेवट नाही, निरोप समारंभ म्हणजे सुरुवात. कशाची सुरुवात? तर चांगल्या कामाची. बघा, आपण इयत्ता चौथीपर्यंत या ठिकाणी खूप शिकलो. आपली झोळी रिकामी होती, ती झोळी आपण या ठिकाणी भरून घेतली. आता जेवढ्या क्षमतेने आपण या ठिकाणी काम केलं त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेने आपल्याला ज्या ठिकाणी आता तुम्ही जाणार आहेत, कुणी कसाऱ्यात ॲडमिशन घेईल, कुणी आसनगावला घेईल, कुणी वाशिमला घेईल, कुणी खर्डीला घेईल, ॲडमिशन कुठेही घ्या, ज्या शाळेत राहाल त्या ठिकाणी आपला ठसा हा उमटवायचा, आपला वेगळा ठसा उमटवायचा, का जेणेकरून आपल्याकडं जे स्किल आहे ते स्किल आपल्याला इतरांना सुद्धा देता आलं पाहिजे. आपल्या जी बुद्धी आहे तिचा वापर आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी स्वतः करता आला पाहिजे. बघा, प्रत्येक वेळेस आपलं जिंकणं हेच महत्त्वाचं नसतं, कधी कधी आपल्याला आयुष्यात हार पण स्वीकारावी लागते. पण एक लक्षात ठेवायचं, जो पडून राहतो तो अपयशी असतो, पण जो पडतो आणि परत नव्या उमेदीने कामाला लागतो तोच सगळ्यात यशस्वी असतो. आणि आपल्याला तसंच यशस्वी व्हायचंय. एकदा खचलो, एकदा हरलो म्हणजे खचून जायचं का? खचून जायचं का? नाही, नव्या उमेदीने परत टक्कर द्यायला उभं राहायचं, बरोबर? बघा, आयुष्यामध्ये आपल्याला शिक्षण खूप जण देतात, पण दृष्टिकोन कोण देत नाही, तो आपल्याला शाळा देत असते दृष्टिकोन. पण दृष्टिकोन म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जगण्याची जी काही आपली रीत असते, आपल्या जगण्याची जी पद्धत असते किंवा जीवनाकडे बघण्याची एक आपली नजर असते, ही महत्त्वाची असते. बघा, बरंच आपण बघतो की काही मुलं दहावी नापास होतात, आत्महत्या करून टाकतात, करतात की नाही? काही जण आईने मोबाईल दिला नाही खेळायला, लगेच काय करतात, स्वतःचा जीव देऊन टाकतात किंवा दुसऱ्याचा जीव घेतात, घेतात ना? आयुष्यात ते कधी करायचं, कधीच करायचं नाही. किती संकट येऊ द्या, किती अडचणी येऊ द्या, त्या अडचणीवर काय करायची, मात करायची. बघा, एक जाहिरात आहे, डर के आगे, डर के आगे, हा डर के आगे जीते. जर घाबरलं तर जिंकणं होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर विचार केला असता की एवढं मुघल सैन्य, एवढं मुघल लाखो सैन्य, त्याच्या पुढे माझे 350 काय करतील, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं असतं का? नसतं केलं. सुरुवात कुठून असते? आपल्या मनातून असते. ज्यावेळेस आपण आपल्या मनाला उभारी देतो त्याच वेळेस आपण काहीतरी युनिक करू शकतो, काहीतरी चांगलं करू शकतो. आणि मला विश्वास आहे की माझ्यासमोर ही जी बसलेली 120 आहेत ना, ही 120 2 लाखापेक्षा जास्त आहेत. कारण तुमच्यात एवढं स्पिरिट आहे, एवढं स्पिरिट आहे की मला एवढी तरी गॅरंटी आहे की आज 15 किंवा 17 वर्षानंतर याच समोर बसलेल्या मुलांमध्ये एक तरी कलेक्टर सापडणार आहे, एक तरी कलेक्टर होणार आपल्या मुलांमध्ये. एक शब्द होणार, हे 100% मुलगी असेल मुलगा असेल, पण 100% सांगतो एक तरी कलेक्टर होणार. माझा शब्द फिरून घ्या तुम्ही. आणि ज्यावेळेस तिथं असाल तिथं फक्त आमची आठवण काढा की आमच्या सरांनी एवढा कॉन्फिडन्स आमच्यावर दाखवला होता की एक तरी कलेक्टर होणार. आणि जरी कलेक्टर नाही झाला तर त्याच्यापेक्षा खालच्या ह्याचा असेल किंवा वरच्या ह्याचा असेल, 100% एक अधिकारी आपल्या या ठिकाणावरून होणार. कारण तुमच्यामध्ये ते स्पिरिट आहे, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, ती फक्त काय माहिती आहे का, जागृत करायची आपल्याला. बघा, आत्ता सध्याचा जो बिरदेव ढोणे नाव ऐकलंय, बिरदेव ढोणे नाव ऐकलंय का? IPS अधिकारी झाला आत्ता, सातारा जिल्ह्याचा, मेंढपाळ मुलगा आहे, आहे ना, मेंढ्या वळतोय. आणि तो मुलगा आज IPS अधिकारी झालाय. त्याचं कारण म्हणजे जिल्हा परिषदमध्ये शिक्षण घेतलं त्याने, आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन तो मुलगा अतिशय चांगल्या पदावर गेलेला आहे. आपल्याला सुद्धा तसंच करायचं. आपले आईबाप खूप श्रीमंत आहेत का? नाही आहेत. आपल्याला सुद्धा चांगलं शिक्षण घेऊन पुढचं आयुष्य चांगलं घडवायचं आहे. आणि शेवटी फक्त 3 गोष्टी सांगतो. आयुष्यामध्ये 3 लोकांना विसरू नका. एक म्हणजे आपल्याला ज्यांनी जन्म दिला ती आपली आई, का जिने आपल्याला 9 महिने पोटामध्ये वाढवलंय ती आई.
दुसरं म्हणजे ज्यांनी आपल्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी मेहनत केली ते म्हणजे आपले वडील. आणि तिसरं म्हणजे ज्यांनी आपल्याला आपली रिकामी झोळी भरली, आपल्याला आयुष्य जगण्याची कला दिली ते आपले शिक्षक. जगाच्या पाठीवर कुठेही राहा, भारतात राहा, विदेशात राहा, कुठेही राहा, पण या तीन माणसांना आयुष्यात विसरू नका. हे तीन माणसं आपलं आयुष्य घडवण्यासाठी निस्वार्थपणे काम करत असतात आणि ते काम करत असताना त्यांची अशी कुठलीच इच्छा नसते की तुमच्याकडनं आम्हाला खूप काही पैसा मिळावा किंवा खूप काही धन मिळावं. हे तीन माणसं आयुष्यामध्ये आपल्याला निस्वार्थ सेवा देत असतात आणि त्यामुळं या तीन लोकांचं जे काही स्थान असतं ते आयुष्यामध्ये खूप मोठं स्थान असतं. आपण जरी कलेक्टर झालो तरी हे तीन माणसं आपल्यापेक्षाही काय असतात, मोठे असतात. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. काही चूक झाली असेल तर माफ करा.